श्री स्वामी समर्थ. तन्वीज किचनमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला गोड केशरी भात तयार करण्याची सोपी पद्धत दाखवणार आहे. इंडियन डेझर्टमधला हा एक प्रसिद्ध पदार्थ आहे. ही स्वीट डिश सणासुदीच्या दिवशी प्रसाद म्हणून तयार केली जाते. केसर राईस म्हणजे साखर भात. एक वाटी बासमती जुना तांदूळ घेतलेला आहे, तर तो आता आपण एका बाउलमध्ये घेऊन स्वच्छ धुवून घेऊया. याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत. आता हे आपण वीस मिनिटं पाण्यामध्ये भिजवून घेऊया. इथे मी बदाम, मनुका, पिस्ता आणि काजू असा सुकामेवा घेतलेला आहे. एक चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. थोडेसे सुक्या खोबऱ्याचे काप घेतले आहेत आणि दोन वेलची, तीन चार लवंगा आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. केसर दुधात भिजवून घेतलेला आहे आणि एक वाटी तांदळासाठी एक वाटी साखर लागणार आहे आणि दोन वाट्या पाणी लागणार आहे. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. हा Kesar bhat आपण कुकरमध्ये झटपट अशा पद्धतीने बनवणार आहोत. त्यासाठी मी कुकरमध्ये एक चमचा साजूक तूप घेतला आहे. आता आपलं तूप वितळलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण गरम मसाले टाकून तुपात परतवून घेऊया, जेणेकरून त्याचा स्मोकी फ्लेवर आहे तो त्या तुपामध्ये उतरेल. आता या याच्यात आपण ड्रायफ्रूट घालून घेऊया, म्हणजे सुकामेवा, आणि छान शालो फ्राय करून घेऊया गोल्डन होईपर्यंत. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण सुके खोबरे घालून घेऊया, ते सुद्धा छान परतून घेऊया. आणि आता याच्यामध्ये आपण आपला भिजवलेला तांदूळ घालणार आहोत आणि छान तुपामध्ये असं परतून घेऊया आपण. दोन मिनटं हा तांदूळ आपण तुपावरती छान असा परतून घेऊया. आणि गोडाचा पदार्थ असेल तर आपण त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरता अगदी चिमूटभर मीठ टाकणार आहे मी. आता एक वाटी साखर आपण घालून घेऊया आणि छान राईस परतून घेऊया. आता आपला केसर राईसच हे नाव आहे तर केसर तर घातलंच पाहिजे आपल्या भातामध्ये. मग एका वाटीमध्ये मी दहा ते बारा केसर दुधामध्ये भिजत घातली होती, ते आता ओतून घेऊया.
आता आपला राईस छान असा परतून घेऊया आपण. आता याच्यामध्ये मी थोडासा फूड कलर मिक्स करून घेणार आहे. छान परतून घेऊया आपण आणि दोन वाट्या पाणी टाकणार आहे. लक्षात ठेवा, इथे आपण एक वाटी तांदूळ घेतला आहे तर त्यासाठी दोन वाट्या पाणी लागणार आहे आणि एक चमचा वेलची पूड घालून घेणार आहोत आणि छान असं परतून गॅसवरती झाकण लावून दोन शिट्या काढून घेणार आहोत. चला तर मग दोन शिट्या झाल्या आहेत. आपला राईस कितपत शिजला आहे तो आपण पाहूया. छान असा मोकळा मोकळा आपला राईस झालेला आहे. बघा, अगदी अलगद हाताने हलवून घ्या. चला तर मग सर्व करूया. तयार आहे आपली केसर भाताची रेसिपी. मी केलेली रेसिपी तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रावण महिन्यात एकदा तरी ही रेसिपी करून पहा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.